हे गाइस, हम जा रहे हैं अभी जांभूळ
जांभळं काढायला.
देखते चलो.
एवढा इथे नाही.
कडा येऊ दे, मोबाईल उडून जाऊ दे. चलो हम आता तुला सेल्फी स्टँड बॅक करायला लगेच करत
नाही. चला, कोण कोण चाललाय बघूया जांभल्यावर. ऐसो दर्पण चाललाय आणीच चाललाय. जांभळं चोर वर आहेत दोघ जण आणि सोहम. हा काय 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 होतंय
नीट टाक, कॅच आलीच पाहिजे.
दर्पण? काय मला ऐकलं नाही रे. नाही आहेत मग अर्धा पिशवी भरून काढायची आपल्याला.
झाड घेऊन जाऊया काय?
आपण आलाय का येडा?
हा, आणि चाललाय वर. पाहिजे काय?
हे तिऱ्याला आणली मी.
एक टाक ना धर.
आम्ही आला जो काटा आहेत चिकटलो. देख दे
अजून एक
बघा.
काय होतंय?
हॅलो.
अरे अबो
हा एक दे सुमा, एक दाखव ना.
यम्मी.
अरे एक दे की जायला.
लवडा घेणार आगे घे वर लावल्या.
दे दे दे. हे बघ, हे बघा जांभळं.
मस्त मोठा आहे.
भेटला एकदाच एक.
खाली वाकव.
खाली वाकू.
हॅलो.
कसं चोरतात बघा दुसऱ्यांचं करू. हे जांभळं हो एक ना मोठा.
खिशात भर तू. दर्पण मला पण.
कुठं आहेत? संपली का काय?
काय पिशवी कुठं आहे?
आहेत आहेत, तिथं पण आहेत.
झाडं जाऊ काय मी चढू काय?
पिशवी दे इकडे. मी पिशवी आणली इथं.
हा पुन्हा लावड्या
<laughs>
ए पिला पिशवी टाक खाली.
तुझ्या काय चढता बारी मला येतो ना.
किती भेटले आईला? सगळी लालच काढलीस ती.
अरे का लाल लाल वाली.
आणि भेटतात काय?
ए मंग्या
आला आईला.
धर जांभूळ.
हा भारी आहे रे जांभूल, गोड आहे. हे कसला भांडतायत? जांभूल भेटला.
भाऊ, हा कोण एक काम बघ.
आपल्याला फायनली भेटलेले आहेत जांभळे. बघताय पुढे, हे बघा किती आहेत.
ए मंग्या, मला दाखव नको रांडे.
हे बघा काल काल आहेत, काळे काळे.
ए मंग्या,
हे दर्पा हलकं चालेल जास्त.
ए मस्त रे.
अरे मी पडणार आहे मेलाच. तर पण घे पण व्हिडिओ कर.
अबो आला.
राहण्याच्या.
असं होतंय व्हय रे.
दर्पणच्या वजनावर आता फान तुटणार आहे.
अरे इकडे दाखव, राहण्याच्या इकडे जांभळं आहेत.
राणी कधी ब्लॉग बनवलायस काय तू? तिकडे दाखव मला. आवडे दाखवतो कसा ब्लॉग असतो तुला.
काय वाटला शायनिंग मारेल.
त्यानं बघताय मी गेलो असतो. काय तो जाईन खाली.
लय भारी आहेत रे. आहे मी दर्पणची पिशवी उडवणार आहे. बा झवलं तुम्ही <laughs> जरा. हे भारी आहेत बघा.
माधवच लागतंय. अरे खाल्ला मारतोय भाऊ, लागतोय.
हे कच्च आहेत. किती गेले कुठं?
थांब मी पडी.
हे पिक्के.
ए लवड्या पाय नको कपडू.
ते पाटे बघ काय ते पाटे इधर पाया कोकणी विराज.
हे भाऊ थांब थांब थांब. साला पडी.
हे धरे मोबाईल टाकू काय?
थांब थांब. अरे धावता मारतोय फेकू.
एवढी फाटी तर कसा व्हायचा? झाडावर चढता येत नाही अजून. पुढं कसा व्हायचा तुझा काय माहित. रे ए, साहिल तांबे धर धर कॅश घे.
भाऊ माधव
आणि मी दंडा
सोम कधी काढलेस काय जांभळं?
नाही आंब काढले.
मग एक फेक. ए माधर चोत. अरे का
काय विरुद्ध विरुद्ध काय काठी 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 पाठची
ए जाऊ कोण टाकल्या नी भाऊ इकडे ये.
पाहुणे. ए दो दे दे लगेच लगेच दे लगेच दे.
अरे थांब निघू दे तरी.
ए आयडे आयडे
हे भाऊ लागल. ए थांब. हे भाऊ लागल रे, फालतू किती आहे माधर चोत.
आयडे इथे साईड इथे खाली आहे ना. ए साईडला
हे भाऊ थांब, टीव्ही आहे लागेल ना, मोठी आहे.
साईडला इथे खाली आहे. अरे म्हणतेस जरा तू.
<laughs>
आयडे खालची जमा कर काय.
भाऊ आहे थोडा आठ फुटी खाली उतरलो तो बघ. रांडेच्या
हे मादर चोत.
दगडी बिगडी काय माती
यायला लहान पोरांसारखी येडी झाली.
हा असं पुढे दे.
सॉरी
अरे ये
भाऊ लावड्या
ए आयुष
ती गँग तर भरपूर दिसते.
तिकडे काय पिशवी पकडा.
भाला घेतला. हे भाला लागल, हे लागल.
अरे हा याडाच आहे जरा.
काय कधी काढलंस का नाही थांबलं?
आता ही घे मोठी घे काय.
ए पिल्या,
हे बघ काय
ए भाऊ लागल, फालतू नाही यार.
पिशवी जो ब्रिटिश कालीन आणलाय.
ए विराज उठ.
ब्रिटिश
घे घे.
मी काय केलाय?
अरे उठ रांडेच्या मला जाऊ दे.
जा खाली जा, उतर. घाबरतो भाऊ लागले.
ए!
अरे याडी आहे, ते आयुष्य टाकले जाईल, तू काय करत नाही बिचारा.
दाखव दर्पण, पिशवी दाखव केवढी भरले.
आज जर पिशवी मिळालास, हे बघ आपली पिशवी दाखव जरा.
दाखव.
दाखव ना यायला, अशी काय दाखवते? दिसत काय गाडी?
अरे भरपूर आहे, भरपूर आहेत रे, भरपूर आहेत.
भरपूर आहे. उतरू आता, मला उतरू दे, उठते.
मग जा जा, हळूहळू जा, हळूहळू जा.
मी जातो विकायला आता गावात.
तो काय काय दांडकं मारलं तर जांभळं चोरायला आलेत, पूर्ण वाडीच घेऊन आलेत. तो तिकडचा दिसत नाही रे मला. कुठं बसलाय तो तिकडं? कुठं बसला?
मांग्या
आणि हा हा, पाय दिसला, पाय दिसला. कुठं दिसतोय?
एक एक चालू राख.
हो हा बघा, या साईडला आहे. हा, सुंदर. एक द्या मला पण द्या रे. खाल्लेले देऊन का पाहिले साले खिचडे. जीभ काय झाले
बघू.
हे बघ.
ऑरेंज अरे काय लावड्या एक दे.
इसला जांभळे भेटले, पिशवी भरून काढलेली दिसते.
लावड्या बी आतमध्ये गेली.
आणि वा, आणि शेवू खाली खायला येऊ काय खाली? आणि हे मला ठेव.
ए अंडेल. जिब्बा जेवली हा बघ. हा जिब्ब माझी आली हे बघ.
दाखव. शाई लावली सर.
शाई नाही त्यांना शाई कोण टाकायला आला होता? हॅलो काय पडतील खाली जमवा.
नको नको.
हा
आमची पोरं जांभळं चोरण्याचे एक्सपर्ट आहेत ते बघा. हा सोम पिलवलकर. सोम पिशवी दाखव रे एकदा.
पोरींचा लाडका,
हा ते काय इन्स्टा वाचतो सारखा, कोण आहे ऑनलाईन आहे, कोण ऑफलाईन आहे.
पोरींचा बादशाह, तो वाटच बघत असतो. कधी मेसेज येतो, मेसेज टाकतो. ब्लॉग बघतात माझा.
हो बापरे, हो बरोबर आहे, ब्लॉगर आहे.
ब्लॉगर आहे मोठा, पोरींचा छावा, पोरींचा राईट हँड, तू लेफ्ट.
माकड चढले झाडावर जांभळ्याच्या. उगे जास्त कोण पडतो आईला. इकडचा माकड एक्सपर्ट आहे. अरे हो हो, अरे उचल याच्यात, यात काय उचलणार आहे? अरे हो हो हो, गदा गदा. अरे सोम काढ ना, असं पाडतीस काय? खाली काय भेटणार आहे? आधी लय मोठा झालास रे.
काय झालं बे? या जो पापडा सारख्या त्या.
चला जांभळं काढलेले, दाखव मला पण.
खत्री आहे हे लवडे.
एक घेऊ दे.
घाण लागली टी शर्टला. आला माझा हिरो बनून पोरीचा चढणार झाडा मग खोद्यात. हे आज आंबली चढतो आता.
तो मला कंपनी नाही देत.
तुझ्या आईला तू तुझा कर कंपनी. हा तुम्ही येडी झाली. अंडीला आंबा चोरा गेला की काय?
<laughs> तो बघ सांड ते उधर आहे.
हा देव पिशवी देव.
जांब पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो सोमचा.
अरे वा वा,
बारीक आहे का? टाकतील काय?
चल जा, जीप ओके होईल ना? चल लवकर जांभळं पाड.
एक पिशवी स्वतः नाही तर.
हा का हलवतो जांभळं?
हे दे येडी गाड. थांब जरा.
हो माकडावानी करतोय.
आणि पान तोडतोस ना?
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
हे तर का माकडच आलंय.
ये
तो कुठं चाललाय दिसतच नाही तो. अनिश
काय ते मग
दिसला दिसला.
फाटणार आहे ती लावड्या. काय नाही फाटणार. ए कॅच कॅच घ्या.
ए ओ अरे आला मग. चल बस झाली जांभळं, लय काढलं. 1 2 3 4 5 6 7 ठीक आहे, झाडा आहेत. जांभळं सगळ्यांनी काढलंय. आता जातो आम्ही सर्वजण घरात.
पडलेत ना.
आमची गँग बघा, 3 6 7 8 जण आहो आम्ही.
हा, दोन दे, दोन दे ना.
हे सोम दाखव, दाखवले नाही यार व्हिडिओ मध्ये.
ए अरे तुझे मोबाईल काय चपलीतले मोबाईल घेतलं काय?
<laughs> भारी दिसतंय. एक खाऊ काय रे?
ए चपलीतले मोबाईल घेतले आणि मोबाईल घेतलं काय?
हो आटी दे ना, चला दोन द्या चला.
मामा मोबाईल
अरे झाडा फाटल.
अरे मोबाईल माझा किसके पास है?
हो आता जमवतोय चल.
मेरा भी किसके पास फोन है?
आंघोळी जाऊया का आता? पाणी
बा फोन दे.
जांभळे चोर. 3 3 6 हा सातवा.
आणि आम्ही दोघं.
आणि मी ब्लॉगर. या
मला पण
जांभळा चोरून झाले आता. बरं आहे की मेरा
जांभळं सोड.
जीप बघा जांभळे झाले.
ए पिशवी दाखव, पिशवी दाखव. त्यांना दाखव.
जांभळे चोर. गाडी जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.